साडेसहा वाजले आणि थंडी पुन्हा पसरायला लागलेली आहे.
सूर्योदय होऊ राहिलेला आहे आणि त्याची एक क्लिप मी घेत आहे. सूर्योदय होताना म्हणजे सूर्य वर वर येताना. चला, सूर्योदय झालेला आहे आणि आकाशामध्ये मस्त लालिमा लालिमा असा लाल रंग पसरलेला आहे आणि सूर्योदय होताना तुम्ही बघितलेलाच असेल. तोपर्यंत ज्या वेळेस मी स्टँडला मोबाईल लावला होता आणि सूर्योदय होताना क्लिप घेत होते तोपर्यंत माझं झाडून झालेलं आहे आणि नेहमीप्रमाणे आईचं सुद्धा इथं झाडून झालेलं आहे आणि त्यानंतर ती रांगोळी काढणार आहे. मी झाडलेलं बघा कसं आहे. आणि इकडं बघा, आपण हे काल केलेलं होतं काम गार्डनमधील.
असे सूर्यकिरण असे मस्तपैकी सकाळ सकाळी तरी भेटले पाहिजे त्यांना, पण थोडंसं आड होतं त्यांनी, पण काही नाही, वर गेल्यावर सूर्य मिळतातच. आणि मस्त पाणी द्यायची सोय करून घेतलेली मी कालच. सगळे मस्तपैकी पाणी भेटल्यावर तर मस्त खिदळतात बाबा हे, है की नाही. सूर्याचा सरळ प्रकाश असा घरामध्ये जातो. अगदी तिथं जर खुर्ची टाकून बसलं ना मस्तपैकी कवळं कवळं ऊन घेता येतं. काल बसली होती मी बराच वेळ, त्याच्यानंतर मग घरं बिरं आवरले आवरले. तसं बाहेरचं हे सगळं पालपाचोळा अंगण झाडून घेतलं होतं मी, आणि अजूनही मी पुसली नाही ही रांगोळी एक तारखेला काढलेली.
आता एवढं सकाळ सकाळी मी खायला बनवणार आहे का? कावळा माझ्या डोक्यापाशीच म्हणजे घरावर बसलेला आहे आणि असा आवाज करू राहिला आहे की मला खायला दे, खायला दे. आणि बघा ना, थंडी इतकी वाढली ना, इतकी वाढली, म्हणजे दोन दिवस झाले ही थंडीच वाढलेली आहे आणि असं वाटतं नुसतं ऊन घ्यावं अंगावर. मी बाहेर खुर्ची आणली आणि बाहेरच केस पण विंचरत आहे आणि ऊन पण ऊनपाळ्या पण घेत आहे. आता जसा हिवाळा सुरू झाला आहे ना तसं केस गळतीवर म्हणजे केसांवर परिणाम झाला आहे. केस गळती पण होते आणि कोंडा पण होते.
इकडं कावळ्याचं
आणि इकडं मी भुकेमुळे पोटामध्ये त्याच्या कावकाव होऊ राहिली, त्याच्यामुळे तो ओरडतोय. आणि पाणी पण आलेलं आहे, अजून मला पाणी पण भरायचं आहे. आणि इकडं कावळ्याचे कावकाव चालू आहे, त्याला पण काहीतरी खायला द्यायचं आहे. म्हणून हे सर्व आवरल्यावरच आता मी स्वयंपाक करेन.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला आता ऊन घेतलं, त्यानंतर मग मी धुणं धुतलं, पाणी भरलं, कारण आत्ता मला आहे ना करायची आहे बासुंदी आणि बराच वेळ याच्यातच जाणार आहे. ते हलवा ती डागून न देता करायचं आहे. आणि मग आता मी दूध ठेवलेलं आहे याच्यावर, आता चालू आहे दूध आटवायचं काम. थोडं आणखी दूध टाकते याच्यात. तसं मी रोज <laughs> हे कसं दूध कसं काय एवढं आलं, काही गोष्ट खायची म्हटल्यानंतर कुठंतरी काटकसर करावंच लागतं की नाही. मग आता हे दूध मी एवढं ग्लासभर घेऊन यायची, मग संपायचं नाही माझ्याकडून जास्त. बछडा होता ना तेव्हा राहत नव्हतं, आणि मग आता ते दूध उरतंय, तर मग ते काय काय ना कप दोन कप तीन कप असं दूध राहिल्यानंतर मग मी ते तापून तापून ठेवायची सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ. मग ते इथपर्यंत झालं ते दूध <laughs> मग तापून तापून. तर म्हटलं बासुंदी करावं, बघू आता दोन चार पुऱ्या बघू, नाही तर मग चपाती बरोबर खाता येईल, जसं जमल तसं. आता किती वेळ, आता किती वाजले, साडेनऊ तर वाजून गेले. चला आता म्हटलं त्यानिमित्ताने मी आता माझी बासुंदीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तसं जर आता आपल्याला झटपट बासुंदी हवी असला ना, तर काय करायचं, अर्धा लिटर दूध आणायचं, ते बरंच पाच मिनटं आणखीन असं म्हणजे उकळी येऊन नंतरही पाच दहा मिनटं तापवायचं असं बारीक गॅसवर. आणि त्याच्यानंतर अर्धा किलोचा किंवा पावशेरचा जर खवा आणून टाकला ना तेव्हाच बासुंदी होती. पण आता अशी बासुंदी करायची म्हटल्यानंतर काय करावं लागतं, हे दूध आहे ना हे आटवत राहावं लागणार आहे आणि सारखं ते काय करावं लागणार आहे, असं ढवळत राहावं लागणार आहे जोपर्यंत आपल्याला मन म्हणजे निम्म होत नाही इतकं, किंवा ती बासुंदी वाटत नाही, थोडीशी घट्टसर वाटत नाही, तोपर्यंत आपल्याला हे आटवावंच लागणार आहे. आणि ज्यावेळेस चालतंय जाळ खालून वरून आपलं सारखा चमचा धरून हलवावं लागतं, बराच वेळ उभं राहावं लागतं. हे बासुंदी म्हणजे उभं राहावं लागतं आणि कसं आहे खाली डागलं म्हणजे मग ते करपट करपट वास येतो. त्याच्यापेक्षा मग तर अजून किती असं आताच तर दूध तापवले, अजून ते आटवायचं आहे, तर आता एवढं आहे असं झालंय, त्याच्यापेक्षा आपल्याला घट्ट करायचं आहे. इथून मागं कसं धुकं वगैरे होतं त्याच्यामुळे एवढी थंडी वाजत नव्हती, धुक्यामुळं आभाळ राहायचं त्याच्यामुळे थंडी वाज वाजत नव्हती. पण आता सगळं मोकळं झालं आहे ना, आकाश आहे मोकळं, त्याच्यामुळे हवा आहे ना आता थोडी म्हणजे जे चार पाच दिवस मागचे जे होते त्याच्यापेक्षा थंडी वाज म्हणजे असं गार वाटायला लागलं, थंडी वाजते. म्हणूनच मी बाहेर बसली होती. मग अशी केस मी बाहेरच विंचरले, बराच वेळ बसले. त्याच्यानंतर मग मी बाकीचे कामं करायला लागले. तर विचार केला म्हटलं नंतर धुणं धुवू, पण नंतर म्हटलं नको नको, कारण हे चाटवायला आपल्याला इतका वेळ लागणार आहे, पुन्हा मग नंतर कंटाळा येईल, मग ते कधी संध्याकाळी काम करायचं, त्याच्यापेक्षा आपलं आटून घ्यावा हे चांगलं दूध. होत आहे. चला इतकं झालंय तोपर्यंत मग मी बाकीची तरी तयारी करून घेते. ते काय अजून लई आटायला किती वेळ लागतो काय माहिती, अजून बरंच पातळ दिसतंय ते. असा चमचा ठेवून द्यायचा, तर मग काय आ, हे होत नाही. थोड्या वेळाने असं मधून अधून अधून मधून अधून मधून बघायचं आणि बाकीचं आपलं दुसरं पण काम करायचं. चला आता इकडं पीठ मळून घेत घेणार आहे मी आता. आणि याच्यामध्ये ना आता ठेवते, यामध्ये थोडासा रवा टाकणार आहे, अगदी एक चमचा. एक चमचा म्हणजे पोह्याचा चमचा, म्हणजे छानपैकी असे खुसखुशीत राहतात. आणि याच्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन टाकते. तेल खूप नाही टाकायचं, एक चमचा टाकायचा आपल्याला. तेल गरम करून घेते, बाजूला ठेवलं. थोडंसं तेल घ्यायचं आहे आपल्याला. चला आता मस्त तेल तापलंय बघा, असं तेल पाहिजे. एकच चमचा घेतला. आता हे आहे पुन्हा ठेवून देते याच्यावर. आणि आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. ओ हो, आवाज कसला पाहिजे. आणि यामध्ये घ्यायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे तेल सगळीकडनं लागल असं करायचं, म्हणजे सगळ्या पिठाला. कधी केलं होतं मी उन्हाळ्याच्या सुट्टीत केलं होतं पुऱ्या बासुंदी, का पावसाळ्यात केलं होतं? पावसाळ्यात केलं होतं. कोरडंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि बस आता काही नाही मळायचं आपल्याला, पिठासारखं कण कणिक कसं मळतो अगदी त्या पद्धतीने मळायचं आहे. चला आता हे सांगितलं मी तुम्हाला, मागं पण सांगितलं होतं ज्यावेळेस केलं होतं तेव्हा पुऱ्या असंच केलं होतं मी.
तरी बारीक गॅस आहे तर किती वाजत आहे. चला आता पीठ मळून घेतलंय मी, पीठ मळून घेतलं, हे बाजूला ठेवते आणि बघूया बरं. बरंच भरपूर घट्ट झालंय हे. अजून जर थोडंसं थंड ठेवलं ना, फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी रबडीच होती ती, एवढी घट्ट. तर याच्यामध्ये साखर घेते लगेच टाकून मी. आता साखरेचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार घ्यायचं, आपल्याला किती गोड पाहिजे. तसं दूध तर गोडच होते खूप, आधीच ते गोड असतं, आटून आटून बरंचसं गोड वाटतं ते. आणि याच्यातच मी आता काय करते, ही वेलची टाकून घेते आणि याच्यातच मी आता ड्रायफ्रूट पण टाकते. म्हणजे कसं आहे, ते बदाम वगैरे आहेत ते शिजून जाते. जरासे बारीक काप करते बदामाचे. चला आता हे मस्त असे उभे उभे काप केले मी आणि याच्यामध्ये ते टाकून म्हणजे कसं शिजून पण जातील ते छान आणि खायला पण भारी लागतील ते. आणि अजून थोडंसं घट्ट करू, तशी बरीचशी घट्ट झालेली आहे ती बघा हिचे. बस आपली आता ही बासुंदी अगदी तयार आहे, कारण ही एवढीच आपल्याला घट्ट हवी आहे. याच्यापेक्षा अधिक घट्ट म्हटल्यानंतर ते पिठलं व्हायला बसलंय, आता खवा व्हायला बसलाय. पुरीमध्ये आली म्हणजे बस झालं. आता मी हे बंद करते. आता इकडं मी बटाटेसुद्धा आहे ना असे मस्त साळण यंत्राने असे छान उभे उभे काप केलेले. आता हे मला करायचं आहे बटाट्याची भजी. तर याच्यामध्ये मी जास्त काही टाकणार नाही आहे, फक्त ओवा, कोथिंबीर, हळद, लाल तिखट आणि मीठ. आणि आता पीठ घेते, अर्थात बेसनाचं. आता कोथिंबीर चिरून घेतली, आता ती पण मी काय करते ह्याच्यामध्ये टाकून देते. आता बेसन पीठ घेऊन मस्तपैकी याला, चला आता पीठसुद्धा मी हे मळून घेतलेलं आहे. आपला मेनू काय काय, भजे, पुऱ्या आणि बासुंदी. तर आता यांना झाकून ठेवते. आता काय पुऱ्या घेते करायला. पीठ चांगलं मळलेलं आहे आणि तसं उशीर झाला आहे म्हणून आता काही खेळत नाही बसत, डायरेक्ट आता हां वाटीच्या पुऱ्या बनवते. तळण मळण म्हटलं का पिशवीच काढावं लागते बाई.
वाटीच्या साहाय्याने केलं ना म्हणजे एकसारख्या पुऱ्या होतात. जर मी हाताने लाटी जर केली ना मग ते एकसारखे नाही होत, की कोणती एक बाजू चेपली जाते आणि कोणती बाजू राहते, त्याच्यामुळं ते पुरी पण कधी कधी फुगेल याची शक्यता सांगता येत नाही. पण वाटीने केला ना तर पुरी हमखास फुगलीच जाते. आता मी दाखवते मी एकसारख्या कशा पुऱ्या वाटतात त्या. आणि मी जास्त म्हणजे करून पसंती यालाच देते. आणि एक पोळी करायची आणि सात आठ पुऱ्या होऊन जातात.
वाव, किती मस्त माझी पुरी फुगली. हाताने करायला मला खेळत बसावं लागन, त्याच्यापेक्षा तशीच म्हटलं करूया.
एखादा पदार्थ, वस्तू किंवा काही म्हणा, त्याच्या गुणधर्मामध्ये उतरले ना तर ती गोष्ट आपल्याला खूप छान वाटतं, आपल्या कष्टाचं चीज वाटतं. तर इथं बघा ना, पुरी तिच्या गुणधर्मात म्हणजे तिच्या तिच्या टम फुगण्याच्या याच्यामध्ये स्वरूपात आलेली, त्याच्यामुळे मला छान वाटू राहिलेलं आहे.
प्रत्येक पुरी टम फुगू राहिलेली आहे आणि गॅसची फ्लेम मी बारीक केलेली आहे.
आता पुढची पुरी बघा, ही एकदा नाही दोनदा असं झालेलं आहे. ज्यावेळेस पुरी टाकताना आपल्या बाजूच्याच कढईला चिटकून गेलं ना त्यावेळेस ती भाजली जाते, तळली नाही जात. मग अशा वेळेस ती पुरी अजिबात फुगत नाही. त्याच्यामुळे टाकताना ना अगदी तेलामध्येच पडली पाहिजे. ती जराशी कढईला चिटकून राहिली तर ती भाजल्या स्वरूपात होते आणि मग पुरी. आणि हा मी चांगला अनुभव आहे मला, म्हणजे एकदा दोनदा मी घेतले, त्याच्यामुळे मी माझ्या लक्षात आलेलं आहे असं. तर बघ आता इथं
ही काय फुगली नाही, ती पहिलीच भाजली याच्यावर, त्याच्यामुळं झालं असं. बघूया आता ही व्यवस्थित सोडते. नाही ना, आकार छोटा घेते कारण काय लय पीठ उरतं, काय करावं. बरोबर. आणि ही जी पुरी आहे ही हाताने लाटून केलेली आहे. आता म्हटलं लाटूनच करा हाताने, तर छानपैकी ही पण फुगलेली आहे.
बघा आता ही थंड झाली आहे मगापेक्षा, तर किती छानपैकी म्हणजे असं घट्ट घट्ट झालेली आहे. आणि चला अजून पुऱ्या पण माझ्या असे टमटम फुगलेल्या तर त्याचा आवाज येते. तर आता आणि इकडं भजे करून ठेवलेले, आता हे सगळं वाढून घेते मी.
बघा आता बासुंदीची रेसि रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर बघा किती छानपैकी याला घट्टपणा आलेला आहे. थंड झाल्यावर तर अधिकच छान दिसते ती. तर चला आता मी घेते वाढून. इकडं पुऱ्या जशा जशा खाली गेल्या तशा तशा त्या चिरले. हे काही ही वरच्या वर होती म्हणून ती राहिली, पण तरी पण टम फुगेली होती बा, तिचं काय हवाच गेली नव्हती त्याच्यातून. आणि इकडं भजी. तर चला मंडळींनो, तर चला मंडळींनो या जेवायला.
दुपारचे चार वाजले आणि म्हटलं की आता आपलं जे वांग्याचं रोप आहेत ना ते फार सुकत सुकत चाललंय, ते तिकडच्या कोपऱ्यामध्ये नळापाशी लावून द्यावं, जेणेकरून म्हणजे नळापाशी लावून द्यावं, जेणेकरून काय पाणी पण तिथं सोपं लवकर देत, म्हणजे पाण्याला पण सोपं, म्हणजे पाणी पण देता येईल तिथं. आणि इकडं आले आहे शेळ्या मेंढ्या, शेळ्या मेंढ्या आल्या चरायला.
आणि अक्का फिरते, काका पाणी देऊ राहिलेले आहे ना. आत्ताच चाले ते मोटर चालू करून पुन्हा लाईट गेली होती, झटक्यावर राहते लाईट. आणि मला काम करायचं आहे तिथं पुन्हा. थांबा, चहा चालला, चहा चालला. हे असं होतं. चहा घेतला आणि म्हटलं चला आता भांडे घासून घेऊ. आणि नळाचं पाणी चालू होतं, तर मला इथं आवडतं कधी कधी, मी नेहमी करत असते इथं भांडे घासत असते. आता मी ठरवलं होतं की आता आपण वांग्याचं रोपं सगळे जे आहेत ना ती आपल्या कोपऱ्यामध्ये त्याला पाणी वगैरे भेटत नाही आहे आणि व्यवस्थित येऊ पण नाही राहिलेले, फुलं आले का गळून जातं. तर आपण ह्या साईडला इथं जे नळाचा बाजूचा भाग आहे तिथं आपण वांग्याचं रोपं लावून देऊ, जेणेकरून सकाळी तिथं सूर्यप्रकाशही भेटेल आणि जवळच्या जवळ नळ आहे तिथं पाणी देता येईल. पण काय झालं इकडं मी जेव्हाच व्हिडिओ म्हणजे कालचा व्हिडिओ म्हणजे कालचा लॉग मी ज्या वेळेस सेव्ह करायला गेली त्यावेळेस जेवढं रेकॉर्डिंग केलं होतं, जेवढी ते गाणी लावली होती ते सेव्हच झालं नाही. आणि तेच डोक्याला इतका वैताग आला, म्हटलं आता हे पुन्हा मला डबल काम करावं लागणार आहे. म्हणून मग आता ते वांग्याचं रोपं जे लावायचं होतं ते सर्व रद्द केलं आणि व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे मला आणखीन पुन्हा टेन्शन वाढलं. आता ठरवलं की म्हटलं नुसतं पाणी टाकून ठेवा, जेणेकरून उद्या सकाळी आपल्याला ती रोपं पटकन लावता येईल, खोदता येईल. त्याच्यासाठी मग मी आता हा पुन्हा नळ चालू करून ठेवला आहे आणि आता मी तिथं टाकत आहे पाणी. चला आता ही ओली का जमीन केली तर मला इथं वांग्याची रोपं लावायची, पण आता उद्या सकाळी ऊन कोणत्या दिशेने येत आहे, कुठं येत आहे ते पहिलं बघायचं आणि मग तिथं लावणार आहे. म्हटलं मग हे ओलं केलं ना सकाळी खोदायला मला सोपं होऊन जाईल. वांगेच भेटू नाही राहिली, काय करावं.